महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होत असतो, तरी सांगलीच्या लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत शिवसेना पक्षप्रमुखांच्या संकेतानुसार आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलो आहोत, अशी प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी दिली. सांगलीमध्ये आज बानगुडे पाटील प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मिरज शहरात एकवीस मार्च दोन हजार चोवीसला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची संवाद सभा होणार आहे. या सभेत खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, आमदार वैभव नाईक यांच्यासहित महाराष्ट्रातील शिवसेनेचे वरिष्ठ नेते सभेस उपस्थित राहणार आहेत, अशी माहितीही नितीन बानगुडे पाटील यांनी यावेळी दिली. काँग्रेसचे नेते सांगलीच्या जागेबाबत त्यांच्या वरिष्ठांचा आदेशाचा दाखला देत मतदारसंघावर दावा करत असले तरी आम्हाला सुद्धा आमच्या वरिष्ठांनी जो आदेशाने आणि संकेत दिला आहे त्यानुसारच आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलो आहे, असेही बानगुडे पाटील यांनी यावेळी सांगितलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं सुरुवातीला मनपूर्वक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रभरच शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचे झंझावाती दौरे चालू आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमानं त्यांच्या सभा होत आहेत आणि त्याच अनुषंगानं सांगली जिल्ह्यामध्ये उद्या सायंकाळी पाच वाजता मिरजच्या कोळेकर मठ मैदानावर, जे सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर आहे, तिथं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा आयोजित केलेली आहे. दुपारी तीन वाजता आदरणीय उद्धवजी ठाकरे कोल्हापूर विमानतळावर आगमन करतील. कोल्हापुरातून ते थेट सांगलीकडे येतील आणि सांगलीकडे येतानाच महाराष्ट्राचे थोर नेते माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतदादा पाटील यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन ते तिथं दर्शन घेतील आणि त्याच्यानंतर ते सांगलीतून मिरजकडं सभेसाठी प्रयाण करतील. उपस्थित सभा ही अत्यंत विक्रमी होईल. महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना प्रतिसाद मिळतो आहे तो पाहता मिरजची उद्याची सभा ही निश्चितच न भूतो न भविष्यती अशी असेल. ही सभा संपल्यानंतर सन्माननीय उद्धवजी ठाकरे मिरज येथून कोल्हापूर विमानतळाकडे प्रयाण करतील. हा त्यांचा उद्याच्या सभेचा दौरा आहे.
आणि त्या अनुषंगानंच आपल्याला माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केली. आपल्या माध्यमानं सांगली जिल्ह्यातील सर्व जनतेला मी आवाहन करतो की उद्याच्या पक्षप्रमुखांच्या सभेसाठी आपण बहुसंख्येनं उपस्थित राहावं. नाही नाही मुळात एक गोष्ट अशी आहे की आम्हाला सन्माननीय पक्षप्रमुखांचे स्पष्ट संकेत आहेत, त्या दृष्टीनं आम्ही तयारीला लागलेलो आहे. अर्थात महाविकास आघाडीमध्ये कुठली जागा कुणाला काय याच्या चर्चा संपूर्ण वरिष्ठ पातळीवर होतात, तो विषय काय आमचा नव्हे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमानं जे असेल त्याचे आम्ही एकत्रितपणे त्या सगळ्याला सामोरं जाऊ, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका. पण आमच्या पक्षाला पक्षप्रमुखांनी आम्हाला जे संकेत दिले त्यानुसार आम्ही पूर्ण तयारीनं कामाला लागलो. नाही, मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चा ह्या अत्यंत वरिष्ठ पातळीवर होतात. वरिष्ठ पातळीवर महाविकास आघाडी जो निर्णय घेते तो सर्वांना मान्य करावा लागतो. त्यामुळं आज किंवा उद्या महाविकास आघाडीच्या जागांची, उमेदवारांची अधिकृत घोषणा होईल आणि त्याच्यानंतर सगळं चित्र स्पष्ट होईल.